हे बघ, हे बघ, ह्या यार्डमध्ये कारखान्याच्या पुढं.
आणाले.
इकडं घरात
कडू आहे का? कडू लाव थोडं, कडू आहे का? चॉक. हाँ, चॉप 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 लाव, चॉप.
कोणतं कोणतं?
एक जण ह्या कडू. सामान सरकार लावा सांगा.
पेन.
हम्म?
इकडे गेला गेटला.
गेटला तुला
हा हा.
मग ठरवा का ठेरायचं तुम्हाला.
बोले वहाँ थोड़ा.
तिथपर्यंत बघा आता बरोबर.
हाँ, घर का बांधकाम कर दिया. और इसका चालू है काम. इसका बांधकाम हो गया भारत का. हाँ, पूरा हो गया. अब अंदर का काम चालू है, फर्शा गिरशा ये वो.
सुरेश.
सुरेश काम भी चालू है. हाँ, ठहरो, तुम हालो मत.
जलधारा ॲग्रो वन या यूट्यूब चॅनलच्या मा माध्यमातून काळेगाव येथे अ, इरफान शेख पठाण अ,
त्यांच्या ice फॅक्टरीवर.
ice फॅक्टरीवर अ, यापूर्वी सुद्धा आपण अ, आपल्या चॅनलच्या माध्यमातून पॉईंट देण्यात आलेला होता हे दोन वर्षापूर्वी आणि आता आज दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी पॉईंट देत आहोत. आणि आपण पॉईंट दिलेला कसा वाटला आणि यापूर्वीचा पण पॉईंटचा वापर कसा झाला आणि यांनी पाणी किती लागतं, कसं लागतं हे सविस्तर विश्लेषण द्यावं. या उद्देशानं इतर शेतकरी सुद्धा फायदेशीर ठरतील असा आपला अंदाज आहे. आणि या अंदाजावर आपण जे काम करतो, आपण जर्मन टेक्नॉलॉजीच्या मशीन आजपर्यंत आपण शालिग्राम फक्त एकाच ह्याच्यातून पाहत होतो. आता जर्मन टेक्नॉलॉजी मशीनचा सुद्धा आपण आधार घेऊन काम करत आहोत. तर इरफान भाई, आपका नाम और सब आपको कैसा लगा ये बोलने का है तो बोल दीजिए.
काय नाही, आपण ह्याच्या आधी एक गेला होता आणि खूपच बरा लागला होता, चांगला होता.
हे कट करून.
बरंच पाणी लागतंय आम्हाला रोज, कमीत कमी नाही म्हणलं तर एक दोन हजार लिटर जवळपास पाणी लागतं, दोन हजार लिटर जवळपास. ice फॅक्टरी आहे आपली काळेगाव रस्त्याला.
इरफान भाई, तुम्ही दररोज किती बर्फ विकता ice फॅक्टरीचं?
दररोज बरंच म्हणजे पन्नास क्विंटल बर्फ जाते रेग्युलर.
पन्नास क्विंटल बर्फ जातो. तर पन्नास क्विंटलसाठी जे पाणी लागतं ते यापूर्वी दिलेल्या पॉईंटने तुम्हाला पुरेपूर केलंय. हां, आता जे आजचा पॉईंट जे आपण घेत आहे ते आणखीन आपली इच्छा आहे की वाढवायची, त्यासाठी तुम्ही पॉईंट घेतला.
बरोबर, वाढवायचं वाढवायचं. हो
मागचा पॉईंट समाधानकारक चालला म्हणून यावेळेस तुम्ही मला बोलवलं, असंच आहे ना?
हो बोलेल. हो हो
तर म्हणजे तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे.
हा, ते तर आहेच नक्कीच.
हां, बर, चालतंय.
शेख वली साहेब या कारखान्यावर ऑपरेटर, शिवनेरी ice फॅक्टरीवर ऑपरेटर करतो.
शिवनेरी ice फॅक्टरी.
त्यापूर्वी पाच वर्षापासून ऑपरेटर करतो. त्यापूर्वी तीन वर्षापूर्वी यांच्या हाताने ते बोर घेतला होता, तो व्यवस्थितरित्या चा चालत आहे. पण सध्या जरा थोडी कमतरता भासल्यामुळं ते नवीन बोरची आवश्यकता भासली, त्यामुळे आम्ही परत एकदा आणि एक दुसरा बोर घेत आहोत.
किती जागा आहे आपल्याकडं? किती जागेमध्ये हे ॲडजस्टमेंट करायचं होतं आपल्याला?
आता हे प- पन्नास बाय साठच्या जागेमध्ये ॲडजस्टमेंट करायचे ठरलं.
हां, ice फॅक्टरी चालवायची.
हां.
हां, तर मग त्याच्यामध्ये आपण याच्या अगोदर एक बोर घेतलेला आहे दुसऱ्याच्या हाताने.
हो.
हां, तर ते समोर एक गुड्डी दिसते.
नाही ना, ते आपलं ना, ते ते
ते आपलं नाही, ते दुसऱ्या.
बर, तर म्हणजे आता हे तुम्हाला समाधान वाटलं.
दुसऱ्याच्या हातात. याचं यापूर्वी जे घेतलेले बोर ते त्याच्यामुळे आम्हाला समा समाधानकारक आहे झालं.
आता ह्याच्यानंतर जे तुम्ही उद्या बोर घेणार आहे ते तुम्ही त्याचा व्हिडिओ मला पाठवा.
हो. हो, ओके, ठीक आहे.
हां, मी पुढं शेतकऱ्यांना गरजूंना फायदा होईल ह्या उद्देशानं आपण यूट्यूबला सोडू.
चालतं,
हो, ओके, ठीक आहे, thank you.
हां, चालेल.
नक्कीच नक्कीच.
रामकृष्ण.